पाऊस पण टायमावर आलाय, लपायला जागा शोधायला लागेल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे रात्री मच्छी पकडायला. मला मित्राने आता कॉल केलेला की आज आपण रात्री जाऊ मच्छी पकडायला. तर आता आम्ही दोघं तुम्हाला दाखवतो कोण आहे. ह्यो आहे आपल्यासोबत आणि बाकी आपली पब्लिक गावात आहे. आता गावात गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे आपल्यासोबत रात्रीच्या, आणि पुढची व्हिडिओ खाडीतून दाखवतो. तर आम्ही आता पोचलो अर्ध्या रस्त्यात, तिघं पुढ्यात, आम्ही चार जण आहेत आणि दाखवतो तुम्हाला आमचा रस्ता बेकार आहे बेकार. भाई काय दिसत नाही, कालोख आहे पुरा ना. आम्ही चालत चाललो, आमच्याकडे गाड्या नाही, गरीब परिस्थिती आली आमच्यावर, काय करणार. आणि बघ, ही बघा, ही आमची स्मशानभूमी, खाडीतच आमची स्मशानभूमी आहे.
तर मला दिसलाच नाही तो हा अगोदर. हाय गाईज, आता आम्ही चाललेलो आहे चिंबोऱ्या पकडायला रात्रीच्या. आता बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. आता भेटतात का नाही भेटत. भरती पण गेलेली आहे आता. आता आम्ही आटे टाकू.
मच्छी बघू शकता रात्रीच्या किती आहे, ही बघा, दिसते का माहिती नाही, पण खूप बोय मच्छी आहे वाटतं, खूप आहे, पण ती छोटी छोटी आहे म्हणून आपण नाही पकडत. आपण पुढे जाऊयात. पुढे तुम्हाला मी बॅटरीवर चिंबोऱ्या कशा दिसतात ते दाखवतो. आज आपण बॅटरीवर चिंबोऱ्या पकडणार आहे. तुम्ही बघू शकता, आयो छोटा पण आलेला आहे आमच्यासोबत, त्याला पण खूप आवड आहे खाडी जायची. दैविक आमच्या इथला डॉन आहे, डॉन. मित्रांनो, पहिलीच आपली चिंबोरी आहे बॅटरीवर. आता दाखवतो कशी पकडायची. चालेल चालेल, पहिलीच बोनी. पुढून हाते कर, उचल उचल उचल, आली. वा, तुम्ही बघू शकता आम्ही रात्रीच्या अशा पकडतो चिंबोऱ्या. छोटी आहे पण ठीक आहे, मीडियम साईज आहे, मीडियम साईज. पहिली बोनी आहे, छोटा आहे पण खूप डेंजर आहे हा. आपल्याला दुसरी पण चिंबोरी दिसली आहे, तुम्हाला दाखवतो. ही बघा, लगेच लागोपाठ एक दुसरी. अशा आता आपल्याला खूप भेटतील. ठीक आहे. हा भारी, अशा आपल्याला आता खूप भेटतील. पुढे आपण बघूयात. किंवा तिसरी भाईनी डायरेक्ट हातात पकडलंय, डायरेक्ट हातात.
दोन फांगड्यात
एक नंबर.
ही बघा आपली मीडियम साईज.
लागोपाठ. रात्रीच्या हीच खरी मज्जा असते चिंबोऱ्या पकडायची ना. आपल्याला जास्त भिजावं लागत काय नाही. रात्री फक्त बॅटरीवर घे यायचं.
एक नंबर. इथं आता खरी सुरुवात झाली आहे. आता अजून आपण पुढे जाऊ. इथं स्टार्टिंग आहे, पुढे गेल्यानंतर अजून मोठ्या मोठ्या भेटतील आपल्याला. फक्त तुम्ही लास्टपर्यंत राहा व्हिडिओला आणि प्लीज भावाला सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आम्हाला त्या दादाने सांगितलं त्या पायपाच्या खाली मोठी चिंबोरी आहे, तर आम्ही आलो बघायला. थांबा दाखवतो. आहे पण मध्ये आहे,
आकडा नाही पाहिजे का?
खूप मोठी आहे ती चिंबोरी. बघू आपण ट्राय करूयात तिला काढायला.
नको ना जाव. इलं नाही, इलं नाही, भले गेली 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 गेली
तुम्हाला गेली, पण मोठी आहे. नंबर. ही बघा, ही तर खूप मोठी आहे.
माही चप्पल घे, माही चप्पल घे.
चप्पल ठेव, चप्पल ठेव. हल्लू हल्लू <laughs> यो पडला
बिलाय बिलाय वाटतं ते.
नाही. एक नंबर आहे. अशाच मोठ्या मोठ्या भेटतील आपल्याला.
अरे आता टाक.
आटा वा, पलटी मार, पलटी मार आटा. अरे प्रेम, आटा पलटी मार. हा, आणि आता चापून पकड. अजून एक तिथे भावेशला दिसलंय, मी तुम्हाला दाखवतो, तू पकडते. बघा इथे पण आहे काय, पण ती मातीत बसली. हा दिसतंय, दिसतंय तुम्हाला, दिसतंय का माहिती नाही, मला तर दिसतंय. बघा घालवली. पकड, मी हातात पकडतोय. हे बघ. हे मला बॅटरी दाखव. मी आता हातात पकडतो. मातीत बसलं एकदम.
या साईटी नाही नाही, बघ पुढे बघ.
काढलेले आहे चिंबोरी मोठीवाली.
बघा कशी आपण हातात पकडली. ए घे. ओ ए घे. सही एक नंबर. तिला सुरुवात झाली का आमचे ते सर्व पोरं छोटी छोटी रात्रीच येतात. हे बघा आता आपल्याला परत चौथी दिसलेली आहे, दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही प्रेम पकडतोय, पकडली. एक नंबर.
अरे आपण किंग आहात.
भाईच्या पाया लागलेली चिंबोरी खतरनाक मोठी आहे. आता बघू आलंय का आट्यात.
आलं ना तुला काय घालवेल का मी?
भाई
नात केलाय का तुम्ही? कसली मोठी आहे बघ.
एक नंबर.
Big size.
बघू शकता तुम्ही, एक नंबर.
घे ना आटत डायरेक्ट कर.
आटा उलटा कर. हा ही बघा एक नंबर. तुम्ही फक्त साईज बघा, साईज साईज बघा, साईज.
साईज बघा साईज.
रात्रीची हीच तर खरी मजा असते. कसे रात्रीच्या फिरतो.
चार्जरवाली बॅटरी आणले दाखव.
छोटा पॅकेट बडा धमाका आहे.
आता तर ही खरी सुरुवात झाली आहे. लास्टपर्यंत फक्त तुम्ही बघा आपण कसा खजाना पकडतो ते. दिवसापेक्षा रात्रीच्या खरी मजा असते. हे बघा आपल्याला सही.
कारण तू
हे बघा कसे हाताने दाबून ठेवले त्यांनी. फांगडे बघा फांगडे. प्रेम दोन्ही फांगडे दाब हाताने.
पकडली ना.
पकडली.
तुला वाघ आहे ह्यो.
आमचं बेकार माणसं बेकार आहेत आमच्यातली. काय केलं सोड.
टाक ना,
टाक ना. अरे टाक. बघा दिवसापेक्षा आपल्याला आट्यांपेक्षा म्हणजे तुम्ही अकोल्या बोलतात, अकोल्यांपेक्षा बघा रात्री कशा मोठ्या मोठ्या भेटतात ते आपल्याला. आणि बघा कशी दुसरी भेटली आपल्याला अजून एक. चावली तर पर वांदे. यो भाई डायरेक्ट नाद करतोय, हाताने पकडतोय. रात्रीच्या कसे झाडं झुडपातून फिरतोय, रस्ता पण नाही. मागोमाग एक वाघात वाघ खाडीतले. अजून वाटतं आपल्याला एक पुढे दिसलेली आहे. आपल्या रस्ता तर नाही आहे. आहे का?
यो नेंगे आमचा मास्ता.
हे बघा बिग एक नंबर. फक्त फांगडा फांगडा शेंगडा एक नांगी आहे पण
थोडं काय
त्याला सुरुवात झाली आता आपली चांगलीच. आपण सकाळी आलेलो पण आपल्याला काय भेटल्या नाही एवढ्या.
कारण तू नीटच
आता रात्रीच्या बघा फक्त सुरुवात, ही सुरुवात आहे आपली, फक्त ही सुरुवात.
अटकलंय.
मागचा पकड. हा पडली. भाई कधीपासून फिरतोय बॅटरी घेऊन, ह्याला काय भेटत नाही. पण आमचा भावेश एक नंबर आहे. भावेश की नजर मतलब चिल की नजर. मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला पण रात्रीच्या चिंबोऱ्या पकडायला घेऊन येईल. तुम्ही फक्त या एकदा आणि बघा रात्रीची काय मजा असते चिंबोऱ्या पकडायला, ते एकदा येऊन बघा.
एक नांगे काही पळत होती.
व्हिडिओला फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब भेटू द्या, सपोर्ट करा. आता सुरुवात झाली मेन. आता आपण आपल्या मेन जागेवर आलो आहे खड्ड्यांना. म्हणजे गेल्या टायमाला आम्ही एवढ्या चिंबोऱ्या नेल्या नाहीत ना, भरपूर चिंबोऱ्या कोंब्या एक नंबर. आज बघू आपल्याला किती भेटतात. आलोय म्हणजे आपण खाली हात जाणार नाही. ही पोरं म्हणजे बेकार आहात. आपण इथे आलो तर पण इथे पाणी खदूल आहे, पुढे चाललोय आपण. आता तर इथे पण स्टार्ट झालंय. इथे तर एकदम मोठे मोठी साईज भेटते चिंबोऱ्यांची.
उतरले तरी जाम जण उतरले.
खदूल पाणी झालं, त्याचं कारण उद्या पित्र असल्यामुळे खूप लोक होते आज, भरमसाठ दुपारी लोक होती, म्हणून आपण रात्री आलो खाडीत.
चालू चालू आहे तू.
आणि चिंबोऱ्या पकडायचं आहे ते वेडी गावात या, ऍड्रेस देतो. उबलवू नको पाणी. किंवा जायचं आहे.
जो भाई डॉन आहे खाडीतला.
आली.
घालवली, आली आली,
आली आली
आली आली आली.
नाही गेली.
घालवली भाईनी.
आली.
शी, काय ना जास्त पाणी असल्यामुळे तो भिजू नाही शकत. ह्या टायमाला एवढी लोक येतात ना खाडीमध्ये, खूप म्हणजे खूप. त्यामुळे आता आमच्या खाडीला मच्छी पण नाही जास्त राहिली.
आणि चित्राचं टाइम.
आणि पित्राचा पण टाईम असल्यामुळे खूप लोक येतात. आता पण जस्ट आम्ही आलो आणि 4-5 गाड्या आल्या आमच्या मागोमाग. आता त्या जर ते त्याच्यात फिरले, खदूल पाणी केलं तर मग आपल्याला चिंबोरं भेटणं खूप मुश्किल आहे. ही बघा एक हाय पण छोटी आहे.
ती वरती आहे.
शेवाला तर इथे पण शिलोन, तुम्ही काय सांगता मला नाही. ती काला मासा, काला मासा बघू आता आपल्याला भेटतो का.
आलाय आलाय.
आलाय आलाय आलाय.
इबो इबो.
आलाय मासा आलाय.
काय ठेवू का इथे?
पकडला का नयन भाई?
गेला तो बघ.
ठीक आहे.
थांब, थांब, थांब. हे करण्या पाहिजे तर उचू झालं असन.
मी दिला. मी जेव्हा पाय दिला.
करणने नाही दिला, तो पण घालवला भाईनी. जाऊ दे, आपल्याला का माशा नाही पाहिजेत.
भैया दिवस खराब आहे.
लवडा खराब पकडला असता मी त्याला.
सध्या भाईचा दिवस खरंच खराब आहे.
आधीच मस्त होता लवड्या.
आपला भावेश एक नंबर पकडतोय तिथे, पुढे जातो.
लवडा पाय घालणार मी उचू केला असता.
आणि माझा छोटा भाऊ करण. आणि रात्रीच्या टायमाला कशा त्या खायला निघतात ना, मग त्या पूर्ण किनाऱ्याला येतात, मग त्या आपल्याला लगेच भेटून जातात. म्हणून रात्रीच्या टायमाला थोडी मजा वेगळी असते चिंबोऱ्या पकडायची. आता आपण बघूया आपल्याला किती भेटतात. चिंबोऱ्यासोबत आपण मच्छी पण पकडूया. आधी आता आपण चिंबोऱ्या बघू. आणि खूप लोक आलेत म्हणून आधी पाणी खदूल व्हायच्या आधी आपण चिंबोऱ्या बघू. बघा कसं काट्यातून यावं लागतंय. आता चिंबोऱ्या पकडून झाल्या का मग आपण मच्छी पण पकडू. पाणी बघा किती आहे, डोफरा डोफरा भर पानी है इधर, लेकिन हम उधर से भी जा रहे हैं.
आम्ही आलतो बघ एकदा.
हा.
याला वरती होत्या चिंबोऱ्या, ह्या वरती.
हा का?
ते उतरले ना ते.
नाही रे, ते आलते ते.
फक्त आपल्या कोलंबी दिसले, कोलंबी.
ते मग दहा.
तुम्हाला दिसते का माहिती नाही.
हलके टाकत रे.
हा.
पुढून टाक, पुढून टाक.
अटॅक तर आले, आता बघू. मोठी आहे बरी. पकडली, पकडली. नयन भाई म्हणजे बेकार, तो काय सोडणार नाही. धावर नयन, कोलंबी दाखव. बघू शकता, हे बघा बिग कशी आहे. त्यात नको टाकू. पण एक मस्त आहे, मोठी साईज. प्रेम भाई म्हणजे बेकार माणूस आहे.
ठीक आहे.
नाद करती काय, यावंच लागतंय. चिंबोऱ्या खायच्या असतील तर मेहनत करावीच लागतंय. लगेच.
बारकी आहे पण.
पेग फ्री, एक पेग फ्री. एक भेटली का दुसरी, एक भेटली का दुसरी. प्रेम भाईकडून बघा, शिकून घ्या.
थांब, थांब.
तर आपल्याला दुसरी कोलंबी भेटलंय, दिसलंय. हा.
अरे नाही, दाब ना, फोडून दाब, ते खुल्लं आहे फोडून.
ते बघ, ते बघ. हाय, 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 हाय.
उड्या घेते जाम.
माझ्या पायाजवळ आली ती बघ.
पकडले.
तर दुसरी पण कोलंबी आपल्या खात्यात जमा. तर आता ती जाणार माझ्या खिशात. आपण सध्या पिशवी वगैरे आणली आहे. तिसरी पण दिसलंय. ठेव, ठेव, हातात ठेव, हातात. तिसरी पण कोलंबी दिसली आपल्याला. आली, आट्यामध्ये आली म्हणजे नयन भाई काय तिला आता सोडत नसतो.
इबं, इबं, इकडे पण आहे वाटतं.
ही बघा, एक आहे पण छोटी साईज आहे. जाऊ दे, तिला आपण सोडतो.
धर तिला पण.
ही बघा. हाय, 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 हाय. बघू शकता, परत आपल्याला एक चौथी कोलंबी भेटली. कोलंब्यांची म्हणजे रास आहे वाटते इथं. कसं आपल्या काट्या काट्यातून जावं लागतंय. डेंजर रस्ता आहे. ही पोरं पण डेंजर आहेत. परत भेटली आपल्याला. आणि समोर चिंबोरी पण आहे. आधी आपण कोलंबी पकडूयात, नंतर चिंबोरीकडे जाऊ.
ही बघ, तिची आई, थांब ना भैया.
थांब ना कुणाल, म्हणजे दोन आहेत.
दोन दोन. तर दोन या चिंबोऱ्या आपल्या गेल्या माझ्या चुकीमुळे.
पुढे बघ, पुढे बघ.
माझ्या पायाखालीच होती, मला दिसलीच नाही.
बेकार नाद करती काय. फक्त रात्रीच्या टायमाला एवढाच कंटाळा येतो की चिखलातून फिरावं लागते आणि रात्रीच्या मच्छर, ही पाखरं बारकी बारकी लाईटीवर येणारी, ह्याचा फक्त कंटाळा येतो बस. बाकी रात्रीच्या खरी मजा येते मच्छी पकडायला. तुम्हाला मच्छी तर दिसणार नाही, नाही तर दाखवली असती. इतकी मच्छी आहे ना खूप. हा.
एवढ्याशा पकडल्या तेव्हा नाही विचारायला घाबरत आहे.
<laughs> बघा आता तोंडात बघा. तर मित्रांनो, आपले 100 सबस्क्रायबर कंप्लीट होत आले आहेत, तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आपल्याला. लाईक, शेअर आणि कमेंट भरभरून करा. सपोर्ट करा भावाला. तुमचा सपोर्ट असला तर आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू. बस शिळोन शिळोन काला मासा नाद करती काय. पळायला जा लवकर लवकर लवकर. गेली बत आहे.
माहित नाही एवढा
काय नाही, आता काय सर्व आपल्यालाच भेटतील असं नाही.
नाद करते नाद.
आली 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 आली.
आले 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 आली.
प्रेम भाऊ म्हणजे खूप डेंजर.
एक एक पकड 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 शिलून पकड.
घे, चिलून घे.
मोठा सापाचा पाय.
हट.
हे बघ, आम्ही वेगळ्या पकडून आणल्यात.
बघा यांनी पण बघा केवढं पकडलं.
हात खाती
हे काय आहे बघ.
उधरी काले
मधवलं.
हार काय हे
काला टाकूये.
पकडला काला मासा पकडला.
हे काला मासा पकडलाय ना, यो पण काला आहे ना, तो पण काला आहे. दोघांची पण जोडी खतरनाक जमते. दोघं पण सेम टू सेम आहेत.
हे बघा एक नंबर साईज आहे. यो पण एक खूप डेंजर माणूस आहे हा.
बघितलं त्याच्या आयटम घेतली.
हात घालला काय हात घालला.
अर्धा पाय दिला तर ती पडलं.
मला
त्यात त्यांचे चिंबोरा नाही भुके साहेब.
नशीब आली आली.
या रेबाडे होते तर काय
हे बघत पण नाही ना, चालत पुढे पुढे.
एक नंबर कामच 25 केलंय फक्त एवढं.
टाक टाक. काय खड्डा नाही ला.
वेडकरांचा नाद करायचा नाही.
टाक.
ये कैसे ली?
तुम्ही बघू शकता स्पोर्ट्स बाईक, म्हणजे एवढी आवड आहे खाडीमध्ये यायची, बेकार.
याची चपला बी.
तर आता आपण <coughs> इथे बघितलं, आता पुढे चाललोय आपण. पुढे बघू आता आपल्याला किती भेटतात. तुम्ही बघू शकता बाई, डायरेक्ट खाली. आता तर आता आपण चाललोय पुढे. इथे भेटल्या आपल्याला, भरपूर भेटल्या. आता पुढे आपल्या अड्ड्यावर चाललोय. तिथे आपण दिवसा जातो आटे टाकायला, म्हणजे तुमच्या भाषेत काय आखोले. तिथे बघूयात आपल्याला किती भेटतात. आणि ही आमची पूर्ण चिंबोरी गँग आहे, चिंबोरी गँग. ह्यो आपला भाई बेकार, ह्यो आपला मेन आहे आणि शिलोन पकडला आहे काला मासा. झाला, आता आपण तिथून निघालो. आता आपण आपल्या अड्ड्यावर चाललोय. हा रस्ता तुम्हाला ओळखीचा दिसतो का मला नाही माहिती अंधारामुळे, पण बेकार पायाला काटे दगडी रोखतात हे बघा. बिन चप्पल चाललोय. हे बघा, काहीतरी नवीन खाडीमध्ये बघायला भेटतंय, जादू टोना. आता कोण आहे काय माहिती, पण भाई आम्ही याला काय मानत नाही. चला.
हे आम्ही बघ.
नयन भाई म्हणजे बेकार. खाडीत पण त्यांनी आटे टाकलेत. ते बघा कसे चाललेत त्या बाजून. बाई पोरं बेकार आहेत. खाडीचा नाद म्हणजे बेकार. मित्रांनो, टायमावर पाऊस सुद्धा आलाय, टायमावर पाऊस आलाय.
आणि मोबाईल पण आहे, मोबाईल हे बघा, काय करणार आता.
आणि मोबाईल पण आणल्या त्या लोकांनी. पिशव्या पण नाही आणल्या मोबाईल ठेवायला. गेला गेला, कमी झाला. रात्रीच्या पावसात भिजायला सांगितलं की खूप वैताग येतो. थंडी पण खूप लागते आणि मग ते थांबायला वाटतच नाही.
आणि इकडे चिंबोरी चावली ना बोटाला, हा काम 50 करून टाकते.
ते आता थकले तर बघा कसे बसले. आता थोड्या वेळ आपण आराम करू. तर पाऊस पण टायमावर आला, मग भिजण्यापेक्षा आपण आता घरी जाऊ. दाखवतो तुम्हाला केवढ्या भेटल्या आपल्याला चिंबोऱ्या आणि मच्छी काय पकडले, कोलंब्या पकडल्या 4-5. दाखवतो किती भेटल्या आणि किती नाही. पाऊस आला म्हणून, नाही तर आपण थांबलो असतो अजून थोडा वेळ. पण पाऊस आला, भिजण्यापेक्षा घरी गेलेलं बरं तापात पडण्यापेक्षा.
त्याने त्याला म्हटलं बरं.
लपायला जागा शोधायला लागेल. कसे लपल्यात बघा, ते पण खोपटी घालते.
खोपटी जाम करते, खोपटीला जाम मग.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला किती भेटल्या.
फक्त 1 ते 1.5 तासाचं काम होतं. पाऊस लागला म्हणून, नाही तर हा टप पूर्ण भरला असता आपण. बघू शकता किती पाऊस आहे. तर आपण आपला ब्लॉग इथे संपवतोय. सांगा कसा वाटला कमेंटमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.
पाण्यात जातील तिथं.
भरभरून प्रेम द्या.